मित्रांनो नमस्कार, जय मल्हार. कसे आहात? यंदा पावसाळा एक महिना अगोदरच चालू झालेला आहे. बेमोसमीच म्हणता येईल याला, कारण मोसमी पाऊस सात जून नंतर आपल्याकडे पडतो. पण आता आपल्याला बघायचं आहे पावसामुळे झालेले कांद्याची वाताहात आणि निलाव. तर आज दिनांक पंधरा मे आणि गुरुवार आहे. तर आपण आता मार्केटला जाऊया, कांदा निलावाची परिस्थिती बघूया, काय दर निघत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपला माल विक्री करता करता, माल पिकवता पिकवता आपलं आरोग्यही सांभाळायचं आहे. पण आज आपण शेतकरी असून प्रोडक्शनसाठी म्हणा किंवा माल निरोगी येण्यासाठी अनेक पेस्टिसाईड, औषधं, केमिकल, रासायनिक खते यांचा वापर करतो आणि याचाच परिणाम आपल्या आरोग्यावरती होतोय. बी पी, शुगर, मधुमेह, ॲनेमिया, रक्त कमी होणे, असंख्य आजार आपल्याला जडलेले आहे, आपल्या कुटुंबात आहे, नातेवाईकात, मित्रमंडळीमध्ये आहे. तर यातून ॲलोपॅथिक गोळ्या खाऊन आपण वाचण्याचा प्रयत्न करतोय, पण याचे भयंकर साईड इफेक्ट होत आहे. तर म्हणून मित्रांनो, आज असंख्य आम्ही लोकांना बी पी, शुगर, ॲनेमिया, अशक्तपणा, सेक्सचे प्रॉब्लेम असे अनेक प्रॉब्लेममधून स्पिरुलिनाच्या माध्यमातून बाहेर काढलेला आहे. तर तुम्हालाही स्पिरुलिनातून, स्पिरुलिनाच्या सेवनाने निरोगी व्हायचं असेल, आजारमुक्त व्हायचं असेल, आजारमुक्त जीवन जगायचं असेल, ॲलोपॅथिक गोळ्यांच्या साईड इफेक्टपासून जर वाचायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा आणि अधिक माहिती जाणून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये बऱ्याचशा व्हिडिओचे लिंक दिलेले आहे. अनेक कस्टमरांच्या ज्यांना चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळाले, गुण आला, अशा लोकांच्या अनेक व्हिडिओ पण आपण टाकलेले आहेत. तर या सर्व गोष्टी तुम्ही जाणून घ्या, व्हिडिओला कंटिन्यू बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला, शेअर करत चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद.
त्रेसष्ट आठ चौसष्ट पासष्ट पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी आठशे शहाऐंशी नऊ नऊशे रुपये नऊशे रुपये एक रुपया नऊशे दोन तीन नऊशे चार पाच नऊशे नऊ रुपये नऊशे अकरा रुपये नऊशे एकोणावीस नऊशे वीस नऊ अडतीस नऊशे एकोणचाळीस नऊशे एकोणचाळीस रुपये चाळीस नऊशे एक्केचाळ बेचाळ नऊशे त्रेचाळ नऊ चौवेचाळ नऊशे चौवेचाळ पंचेचाळ सेहेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ एकोणपन्नास पन्नास एक्कावन्न नऊशे बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न पंचावन्न रुपये छप्पन नऊ छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ नऊ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौ नऊशे त्रेसष्ट रुपये तीन एच आर तीन दिलीप शेठ.
ए नऊशे काय दो चार नऊशे अकरा वीस एकोणचाळीस बेचाळीस बे छे पन्नास
चला बोला इकडं. नऊशे वीस एकवीस नऊशे तीस एकतीस नऊशे चाळीस एक्केचाळ नऊशे एक्केचाळ पन्नास नऊशे एक्कावन्न नऊशे साठ रुपये नऊ एकसष्ट नऊशे एकसष्ट रुपये बासष्ट नऊ त्रेसष्ट चौसष्ट नऊ पासष्ट सहासष्ट नऊ सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर नऊ एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी नऊ एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी नऊशे त्र्याऐंशी रुपये तीन डबल एस नाही दिली ती.
आठशे वीस करू. आठशे वीस रुपये, आठशे वीस रुपये, एकवीस रुपये, आठशे एकवीस रुपये, बावीस, आठशे तेवीस, चोवीस, आठ पंचवीस, सव्वीस, आठ सत्तावीस, अठ्ठावीस, आठशे एकोणतीस, तीस, आठ एकतीस, बत्तीस, आठ तेहतीस, चौतीस, आठ पस्तीस, छत्तीस, आठ सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, आठ एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, आठशे चौवेचाळीस रुपये.
ए भाऊ, चाललंय ना आमचं. तीन.
तीन हा
तीन करत जाय आणि मग बाकीचं बोलू.
नऊशे दोन, नऊशे तीन, वीस, एकवीस, नऊशे तीस, एकतीस, नऊ पस्तीस, छत्तीस, नऊ चौतीस, अडतीस, नऊ एकोणचाळीस, चाळीस, नऊ एकावन्न, बावन्न, नऊ साठ, एकसष्ट, नऊ सत्तर, एकाहत्तर, नऊ ऐंशी, एक्क्याऐंशी, नऊ नव्वद, एक्क्याण्णव, नऊशे एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव, नऊ नऊशे ब्याण्णव रुपये, तीन एच चार आठशे रुपये, आठशे वीस रुपये, आठ पन्नास, आठ एक्कावन्न, आठ ऐंशी, एक्क्याऐंशी, आठ नव्वद, एक्क्याण्णव, नव्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे वीस रुपये, नऊशे वीस रुपये, एकवीस, नऊशे बावीस, तेवीस, नऊ चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, नऊशे सत्तावीस रुपये, नऊशे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, नऊशे तीस रुपये, तीन डीएम.
आठशे पचास ऐंशी नव्वद नव्याण्णव वीस.
चला बोला इकडं. सहासष्ट, सदुसष्ट, आठ अडुसष्ट, एकोणसत्तर, आठशे एकोणसत्तर, सत्तर, आठ एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, आठ नव्वद, एक आठशे नव्वद रुपये, तीन एच आर आठशे वीस, तीस, पन्नास, आठशे एक्कावन्न, आठशे बावन्न, आठशे त्रेपन्न, साठ रुपये, आठशे साठ रुपये. वर दोन्ही हाताने थोडं जोरात ओढ ना, थोडं जोरात ओढ ना दादा. नाही, माल चांगला आहे. हा, आठशे साठ रुपये, आठशे एकसष्ट, आठशे बासष्ट, त्रेसष्ट, आठशे त्रेसष्ट रुपये, आठशे चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, आठ एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, आठ एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, आठ सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे एक रुपया, हा, नऊशे अकरा, नऊशे बारा, नऊशे वीस रुपये, नऊ एकवीस, नऊशे तीस, एकतीस, नऊशे पस्तीस, छत्तीस, नऊशे छत्तीस रुपये, नऊशे छत्तीस रुपये, सदोतीस, नऊशे अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, नऊ एक, नऊशे चाळीस रुपये, तीन युसुफभाई, अकरा, आठशे वीस, एकवीस, आठशे बावीस, आठ तेवीस, चोवीस, आठ पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, आठ एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, आठशे चाळीस रुपये, एक्केचाळ, आठशे एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, आठ एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, आठ एकसष्ट, बासष्ट, चौसष्ट, पासष्ट, आठशे अडुसष्ट, सत्तर, आठशे अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, आठशे अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, आठशे एकोणनव्वद रुपये, नव्वद रुपये, आठशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव, आठशे एक्क्याण्णव, ब्याण्णव, आठ त्र्याण्णव, चौर चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, नऊशे रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे एक रुपये, दोन, नऊशे दोन रुपये, तीन, या चार, एक रुपया, नऊशे दोन, तीन, चार, पाच, छे.
काय केले काय का करा अकरा.
वड वड लवकर थोड्या. हा ऋषा,
अरे लय भारी निघाला रे. अरे आज काय केलं तू? वरती चांगला आणि खाली कर पंचवीस कर नऊशे.
शेट उलट म्हणून राहिले.
अरे चांगला निघाला.
नऊशे पंचवीस रुपये सव्वीस, नऊशे पन्नास, एक्कावन्न, नऊ पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार एक रुपया, एक हजार एक्कावन्न, बावन्न, एक हजार त्रेपन्न, चोपन्न, एक हजार चोपन्न, एक हजार चोपन्न रुपये तीन डीएम. आठशे, आठशे एक रुपये, आठशे दोन रुपये, आठशे तीन रुपये, आठशे आठशे तीन रुपये, चार रुपये, आठशे चार रुपये, पाच रुपये, आठशे छे रुपये, आठशे सात, आठ, आठशे, आठशे आठ, आठशे आठ रुपये, नाही हो, आठशे आठ रुपये, आठशे नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, आठशे चौदा रुपये, पंधरा रुपये, आठशे पंधरा रुपये तीन मामा रुपये, आठशे पाच रुपये, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, आठशे चौदा रुपये, आठशे पंधरा वीस रुपये, आठशे एकवीस रुपये, आठशे बावीस रुपये, तेवीस, चोवीस, आठ पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, आठशे तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, आठ एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, आठ एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंच्याहत्तर, आठ शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, आठ एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, नऊशे अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, नऊ एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, नऊशे तीस रुपये, नऊशे एकतीस, नऊशे एकतीस रुपये तीन डबल एस.
त्याला तीन कर. अरे तू तीन एकदम थर्ड क्लास पुकार ना म्हणतो ना. आठशे रुपये तीन आहे माझे. हे रे तू ध्यान त्याला. अरे तू तीन करणार यार, मला नाही पाहिजे ना. तीन त्याला. नऊशे
याला बी नऊशे एकतीस रुपये, नऊशे एक्कावन्न, अकराशे रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे दोन, अकरा तीन, अकराशे चार, अकरा पाच, अकराशे पन्नास रुपये, एक्कावन्न, अकरा ऐंशी, एक्क्याऐंशी, अकरा नव्वद, एक्क्याण्णव, बाराशे, बाराशे एक, बाराशे बारा पंचवीस, सव्वीस, बारा तीस, एकतीस, बाराशे एकतीस रुपये, बत्तीस, बाराशे बत्तीस रुपये, बाराशे बत्तीस रुपये, तेहतीस, बारा तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, बाराशे छत्तीस रुपये तीन गजानन कंपनी.
अकराशे शिंदे सरकार येणार आहे. पन्नास ऐंशी नव्वद बाराशे शिंदे सरकार का बाराशे पच्चीस नाव झाला तेहतीस कर पस्तीस.
मित्रांनो, ही होती आजची कांद्याची अपडेट. चला तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. ज्यांना स्पिरुलिना मागवायचा आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा आणि आजारमुक्त निरोगी जीवन जगा. धन्यवाद.